पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या मोहोळ तालुकाध्यक्षपदी गोरख सरवदे यांची निवड. पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष, माजी खासदार प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष जयदीपभाई जोगेंद्र कवाडे यांच्या आदेशान्वये जिल्हाध्यक्ष अमित कांबरे साहेब यांनी ही निवड केली. जिल्हाध्यक्ष अमित कांबरे यांनी राष्ट्रीय कार्याध्यक्ष जयदीपभाई कवाडे यांच्यासोबत फोनद्वारे चर्चा करून गोरख सरवदे यांच्या आजपर्यंतच्या सामाजिक कार्याची दखल घेत त्यांची मोहोळ तालुकाध्यक्षपदी निवड करण्यात आली. यावेळी जयदीपभाई कवाडे यांनी त्यांच्या निवडीचे स्वागत करून फोनद्वारे पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे शहर अध्यक्ष शरणू हजारे, जिल्हा युवक अध्यक्ष विश्वजित सरवदे, जिल्ह्याचे संपर्क प्रमुख महिबूबभाई शेख, जिल्हा मीडिया प्रमुख सद्दामभाई पठाण, सामाजिक कार्यकर्ते व मैत्री यूथ फाउंडेशनचे अण्णाभाऊ डोळसे, जिल्हा युवक नेते वाहिद मुस्तफा, दाऊदभाई मुलानी, अल्पसंख्याक शहर युवक अध्यक्ष नबीसा खरादी, ज्येष्ठ नेते दत्ता राऊत साहेब, शहर संपर्क प्रमुख विकी बनसोडे, शहर मीडिया प्रमुख राज सोनवणे व इतर पदाधिकारी उपस्थित होते.